पुणे शहरामध्ये अनेक फळे, फुले आणि भाजीपाल्याचे प्रदर्शन होत असतात आणि एम्प्रेस गार्डनचं हे दरवर्षी होणारं प्रदर्शन हे जानेवारीच्या 25 ते 28 तारखेला आहे. मुख्य उद्देश हा प्रदर्शनाचा असा आहे की निसर्गामध्ये जी विविधता आहे ती विविधता नागरिकांनी पाहावी आणि त्याच्यातून आपल्याही घराच्या परिसरामध्ये, आपल्याही शेतामध्ये, आपल्याही जागेमध्ये एखादं रोप लावावं, काही फुलं जोपासावीत आणि पर्यावरण त्याच्यामुळे शहराचं सुधारलं जाईल या दृष्टीने हे प्रदर्शन असतं. आणि या ठिकाणी अनेक प्रकारचे फुलं, फळं यांचं एक्झिबिशन होतं, नागरिक ते बघतात आणि बाजूला फार मोठ्या प्रमाणावरती लोक रोपं विक्रीसाठी घेऊन येतात आणि त्याच्यातून लोक रोपं खरेदी करतात आणि आपल्या परिसरामध्ये, आपल्या बागेमध्ये ते लावत असतात. आणि हाच खरा या प्रदर्शनाचा उद्देश आहे की या प्रदर्शनामधनं नागरिकांनी स्फूर्ती घ्यायला पाहिजे, निसर्गाची माहिती त्यांना मिळाली पाहिजे, फळे, फुले, भाजीपाल्याचे वेगवेगळे प्रकार त्यांना पाहता यावेत, त्याच्यातून त्यांच्या परिसरामध्ये त्याची लागवड व्हावी, शहरामध्ये त्याची लागवड व्हावी, हाच याच्या पाठीमागचा उद्देश आहे. आणि त्या अनुषंगाने हे प्रदर्शन या जानेवारीच्या 25 ते 28च्या दरम्यान आहे. नागरिकांचा याला फार मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद असतो. वेगवेगळ्या प्रकारची फुलं, सीझनल फुलं, हंगामी फुलं, नंतर गुलाबाचे वेगवेगळे प्रकार, फ्लावर अरेंजमेंट्स आणि रोप विक्री अशी या प्रदर्शनाचं स्वरूप असणार आहे. विक्रीसाठी पुण्याच्या परिसरातून तसेच दुसऱ्या भागातूनही फार मोठ्या प्रमाणावरती रोपवाटिकाचे मालक येतात या ठिकाणी रोपं घेऊन. काही डेहराडून वगैरे त्या त्या प्रदेशातूनही येतात आणि त्याच्यामध्ये सिक्कीममधनं काही लोक येतात. त्याच्यामध्ये प्रामुख्याने गुलाबाचे वेगवेगळे प्रकार, नंतर वृक्ष, दुर्मिळ वृक्ष आणि पर्यावरणाच्या अनुषंगिक अशा वेगवेगळ्या आर्टिफॅक्ट्स, क्राफ्ट्स लोक तयार करून या ठिकाणी विक्रीसाठी किंवा प्रदर्शनासाठी घेऊन येतात.
200-250 जातीचे वृक्ष आहेत, परंतु आम्ही ह्या प्रत्येक झाडावर QR code केलेला आहे.
पत्रकार संघातून जाताय ना तुम्ही?
त्या QR code आपण एकदा स्कॅन केला तर त्यामध्ये त्याचं नाव, त्या वृक्षाचं नाव, मराठीमधलं नाव, इंग्लिशमधलं नाव आणि बोटॅनिकल नाव.
काय मला तुम्ही कुठे आहात? बरं, ठीक आहे. मी पोचते, मी पोचते.
एवढंच नव्हे तर त्या वृक्षाची काही महती असेल, महत्त्व त्याचं काही माहिती असेल ती देखील त्यामध्ये दिलेली असते. त्यामुळं हे शैक्षणिक दृष्टीनं हे बोटॅनिकल गार्डन अतिशय प्रसिद्ध झालेलं आहे. इथे केवळ नुसते पाहण्याकरता येणारे लोक आहेतच, रसिक मंडळी वृक्षामध्ये, निसर्गामध्ये जे काही भाग घेतात ते येतातच, पण त्याच्याशिवाय बोटॅनिकल कॉलेजमधले विद्यार्थी देखील अभ्यास करण्याकरता इथे येत असतात. हे वैशिष्ट्य आहे. त्या शोचं एक वैशिष्ट्य सांगतो की आम्ही आमच्याकडचे कामगार आहेत ते गेले 3-4 महिने कष्ट करून जवळजवळ 2,000 ते 2,500 रंगीबेरंगी रोपं तयार केलेली असतात. आपण जर इथे कधी गेलात तिथे तर तुम्हाला पाहायला देखील मिळतील आणि ती अत्यंत चांगल्या पद्धतीनं चांगल्या रचनेमध्ये ठेवलेली असतात आणि ते एक मोठं आकर्षण ह्या शोचं असतं. दरवर्षी वेगळेपणा प्रत्येक वेळेस काय आम्ही ठेवतोच अशातला भाग नव्हे, परंतु ह्या वेळेस फुलांची रोपं वेगळे वेगळ्या प्रकारची आम्ही केली आहेत आणखी. म्हणजे गेल्या वर्षी समजा 1.5 ते 1.5 लाख केली होती, ह्यावर्षी जवळजवळ 2.5 लाख आणि 25-40 वेगवेगळ्या प्रकारच्या फुलं तिथे ठेवलेली आहेत.
दुसरं
सरकारकडनं आम्हाला 1 रुपया देखील मिळत नाही, परंतु शहरामध्ये जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्याकडनं काही थोडीफार मदत होते. परंतु आमची नर्सरी आहे, हा शो आम्ही जो घेतो त्या शोतनं काही उत्पन्न आम्हाला निर्माण होतं आणि गेट कलेक्शन वगैरे होतं. त्याच्याशिवाय बारक्या बारक्या जागा आम्ही केलेल्या आहेत. म्हणजे एक 25 लोकांचं काही तुम्हाला कार्यक्रम करायचा असेल, तुमचा कोणी अमेरिकेवरनं मित्र येणार असेल तर त्याच्यासाठी काही समारंभ करायचा असेल तर त्यासाठी देखील जागा इथे केलेल्या आहे. त्यानिमित्तानं देखील काही देणगी आम्हाला मिळतात आणि त्यातनं आम्ही हे करत असतो. हे वैशिष्ट्य आहे. 40 एकराची बाग सरकारच्या मदतीशिवाय चाललेली आहे, फार मोठं महत्त्वाचं आहे. नर्सरीचा हा धंदा जो आहे महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी विस्तृतपणे असं प्रस्थापित झालेला आहे. किंबहुना नर्सरी आणि झाडांचं प्रोडक्शन महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त होतं सध्या. पण त्याच्याशिवाय आंध्र प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात नर्सरीज आहेत, तर त्या नर्सरी काही इथे येणार आहेत. आणि सिक्कीम, दार्जिलिंग या भागामध्ये देखील वेगळ्या पद्धतीच्या काही खास वनस्पती निर्माण केल्या जातात, ते देखील तिथनं येणार आहे. ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन 25 तारखेला 12:30 वाजता श्री मगर पोलीस कमिशनर त्यांच्या हस्ते होणार आहे, DCP. आणि त्याचा बक्षीस वितरण समारंभ जो होणार आहे तो आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या हस्ते 28 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता. इम्प्रेस गार्डन या संस्थेतर्फे दरवर्षी आपण फुलांचं प्रदर्शन घेतो. त्याप्रमाणे यंदाचं प्रदर्शन 25 तारखेला सुरू होईल आणि 28 तारखेला संपेल. म्हणजे 25, 26, 27, 28 या 4 दिवसामध्ये ते प्रदर्शन असेल. आणि त्यामध्ये हे प्रदर्शन इतकं चांगलं होतं की पश्चिम महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठं प्रदर्शन म्हणून हे प्रदर्शन नावाजलेलं आहे. आणि हे प्रदर्शन पाहण्याकरता केवळ पुण्यातलंच नव्हे तर महाराष्ट्रातले सगळे लोक येतात आणि वाट पाहत असतात.
त्यामुळं आम्ही यंदा अगदी विशेष प्रदर्शन हे करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्यामध्ये म्हणजे पुष्परचना असतील, फुलांच्या स्पर्धा असतील, भाजीपाल्याच्या स्पर्धा असतील, फळांच्या स्पर्धा असतील किंवा पुष्परचनांच्या स्पर्धा असतील वगैरे वगैरे. तर त्याबद्दल जास्त आमचे सहकारी बसलेले आहेत, खरे साहेब हे सांगतील आणि बरे मॅडम हे सांगतील. सरकारकडनं आम्हाला एक रुपया देखील मिळत नाही, परंतु शहरामध्ये जे दानशूर व्यक्ती आहेत त्यांच्याकडनं काही थोडीफार मदत होते. परंतु आमची नर्सरी आहे, हा शो आम्ही जो घेतो त्या शोतनं काही उत्पन्न आम्हाला निर्माण होतं आणि गेट कलेक्शन वगैरे होतं. त्याच्याशिवाय बारक्या बारक्या जागा आम्ही केलेल्या आहेत. म्हणजे एक 25 लोकांचा काही तुम्हाला कार्यक्रम करायचा असेल, तुमचा कोणी अमेरिकेवरनं मित्र येणार असेल तर त्याच्यासाठी काही समारंभ करायचा असेल तर त्यासाठी देखील जागा इथे केलेल्या आहे. त्यानिमित्तानं देखील काही देणगी आम्हाला मिळतात आणि त्यातनं आम्ही हे करत असतो. हे वैशिष्ट्य आहे. 40 एकराची बाग सरकारच्या मदतीशिवाय चाललेली आहे, फार मोठं महत्त्वाचं आहे.
या प्रदर्शनात राज्यांचे वेगवेगळे नर्सरीतले जे काम करणारे लोक आहेत ते किती लोक असतात, वेगवेगळ्या राज्यातून येतात?
मुख्यतः आता नर्सरीचा हा धंदा जो आहे महाराष्ट्रामध्ये चांगल्यापैकी विस्तृतपणे असं प्रस्थापित झालेला आहे. किंबहुना नर्सरी आणि झाडांचं प्रोडक्शन महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त होतं सध्या. पण त्याच्याशिवाय आंध्र प्रदेशमध्ये मोठ्या प्रमाणात नर्सरीज आहेत, तर त्या नर्सरी काही इथे येणार आहेत. आणि सिक्कीम, दार्जिलिंग या भागामध्ये देखील वेगळ्या पद्धतीच्या काही खास वनस्पती निर्माण केल्या जातात, तर ते देखील तिथं येणार आहे. ह्या प्रदर्शनाचं उद्घाटन 25 तारखेला 12:30 वाजता श्री मगर पोलीस कमिशनर त्यांच्या हस्ते होणार आहे, DCP. आणि त्याचा बक्षीस वितरण समारंभ जो होणार आहे तो आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या हस्ते 28 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता.
सर, घ्यायचं का?
सांगू?
रेडी.
बोलू का?
Yes sir.
पुण्यातल्या प्रसिद्ध एम्प्रेस गार्डनमध्ये फुलांचं मोठं प्रदर्शन येत्या जानेवारीच्या 25 तारखेपासून 28 तारखेपर्यंत आहे. 25 तारखेला 12:30 वाजता प्रदर्शनाचं उद्घाटन होईल. उद्घाटन करण्याकरता DCP श्रीयुत विजयकुमार मगर हे येणार आहेत आणि बक्षीस वितरण समारंभ जो आहे तो 28 तारखेला संध्याकाळी 5:30 वाजता आमच्या संस्थेचे अध्यक्ष प्रतापराव पवार यांच्या हस्ते होणार आहे. या प्रदर्शनामध्ये केवळ पुण्यातलेच नव्हे तर पुण्याबाहेरचे आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे देखील काही उत्पादक आपली स्वतःची फुलं, रोपं घेऊन येणार आहेत आणि त्यामुळं पुष्प प्रदर्शन हा एक भाग झाला. त्याशिवाय मोठं प्रदर्शन हे विक्री करण्याकरता, म्हणजे बागेकरता, निसर्गाकरता लागणाऱ्या वस्तू आणि रोपं, औषधं, खतं ही सगळी मिळण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे.
म्हणजे ह्या शोच्या आधीच्या रविवारी सकाळी लहान मुलांसाठी ड्रॉइंग आणि हस्ताक्षर अशी कॉम्पिटिशन आहे. तर ती साधारण 8-8:30ला सुरू होते. गट असतात, अगदी लहान मुलांचा एक, मधल्या वयाचा एक आणि मोठ्या मुलांचा एक. पण ज्या प्रमाणात मुलं येतील त्यावरती ते अवलंबून असतं. बक्षिसांची संख्यासुद्धा एकंदर काय प्रतिसाद मिळतो त्याच्यावर अवलंबून असतं. पण मला सांगायला खूप मजा वाटते, आनंद होतो की 800 ते 1000 मुलं येतात आपल्याकडे. आणि आम्हाला हे कसं कळतं, तर आम्ही त्यांना काहीतरी खाऊ देतो की पॅकेट्स किती संपली ह्याच्यावरून आम्हाला साधारणपणे लक्षात येतं. बहुतेक करून कोणी दोन दोन घेत नाही.
मनामध्ये म्हणजे निसर्गाबद्दल प्रेम निर्माण व्हावं, त्यांना निसर्गातील विविधता पाहता यावी, यासाठी प्रामुख्याने हे प्रदर्शन आहे. आणि या प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारची फुलं, नंतर फळं, पुष्परचना आणि फुलांच्या रचना नागरिकांना बघायला मिळणार आहेत. हे सगळे निसर्गातील विविधता पाहून नागरिकांच्या मनामध्ये पर्यावरणाविषयी जागृती निर्माण व्हावी, आपणही निसर्गाचं संवर्धन करावं या दृष्टीने याच उद्देशाने हे प्रदर्शन दरवर्षी भरवलं जातं. आणि हे प्रदर्शन पाहिल्यानंतर नागरिकांना या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती रोपं, खतं आणि बगीचा विकसित करायची उपकरणे, साहित्य ही विक्रीसाठी उपलब्ध आहेत. त्याचाही नागरिकांना या प्रदर्शनामध्ये उपयोग होणार आहे.
साधारण किती लोक 2-3 दिवसात येऊन जातात प्रदर्शनाला?
50 ते 70 हजार.
सर, विनामूल्य आहे का?
नाही.
देणगी फी आहे.